उन्हाळ्यातलं महत्त्वाचं काम म्हणजे मसाला. आज मी वर्षभर पुरेल इतका म्हणजे अगदी चार किलो मसाला केला, कारण आपल्याला रोजच्या जेवणामध्ये चिकन, भाज्या, उसळी सगळ्यालाच malavani masala लागतो. पण मसाला करणं आता खूप सोपं झालं आहे. लालबागला भरपूर मसाल्यांची दुकानं आहेत. आपल्याला हवा तसा मसाला सांगायचा. अगदी एक किलोच्या प्रमाणामध्ये गरम मसाले घेऊन, मिरच्या घेऊन आपल्याला हवा तसा मसाला कुटून देतात. मिरची घेताना आपल्याला किती तिखट हवा तसं सांगायचा, म्हणजे त्या प्रमाणामध्ये मिरची, संकेश्वरी मिरची, लवंगी मिरची आणि काश्मीरी मिरची आणि त्याला लागणारा गरम मसालासुद्धा प्रमाणातच देतात. पहा, सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि मिरच्याही स्वच्छ अगदी देठ काढून ऊन लावून ठेवलेल्या आहेत. इथे आपल्याला गरम मसाले भाजून, मिरच्या भाजून मग कुटून देतात. त्यामुळे हा मसाला अगदी दीड दोन वर्ष टिकतो. हा पहा, मी पाच किलो मिरचीचा सांगितला आहे, त्या प्रमाणामध्ये हा गरम मसाला घातला आहे आणि गरम मसाला भाजला की मग त्यात मिरच्या भाजतात. मग पाच किलोचा आपल्याला दहा किलो मसाला होतो. फक्त इथे वेळ काढून यावं लागतं, कारण एप्रिल मेमध्ये परीक्षा संपल्यानंतर गर्दी जास्त असते. हे पहा, असा कुटला जातो, म्हणजे मशीनवर नाही आहे, हा डंकावर कुटलेला मसाला आहे, हा चविष्ट होतो. चिंचपोकळी रेल्वे स्टेशनपासून अगदी पाच मिनिटावर लालबागच्या राजाच्या गल्ल्यांमध्ये सगळ्या भरपूर मसाल्यांची दुकानं आहेत. तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये जाऊन मसाला करू शकता. मी इथे एकत्र दहा किलो मसाला केला, त्यातला मी चार किलो मसाला घेतला. हा मसाला मला पूर्ण वर्षभर पुरतो. मसाला आणल्यानंतर असा परातीमध्ये काढून थंड करून ठेवायचा आणि थंड झाल्यानंतर मग स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरायचा आणि भरताना असं दाबून भरायचा, त्यामध्ये हवा राहायला नको. आणि हा मसाला भरताना हात स्वच्छ सुके करून घ्यायचे आणि जे आपण बरणी किंवा चमचे वापरतो ते सुद्धा अगदी सुक्कं करून घ्यायचं. आणि या मसाल्यामध्ये खडा हिंग टाकून ठेवला तर आपला मसाला अगदी दोन वर्षही खराब होत नाही. इथे मी ही प्लॅस्टिकची बरणी घेतली आहे, तीही मी स्वच्छ पुसून घेतली आहे, अगदी कोरडी केली आहे. त्यामध्ये मी एक किलो मसाला भरते. हा मसाला मी मुलीसाठी जर्मनीला पाठवणार आहे, त्यामुळे मी प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरते. बरणीमध्ये असा दाबून व्यवस्थित मसाला भरला की मग एक प्लॅस्टिकचा पेपर घेऊन तो आपल्याला याच्यावर असं दाबून ठेवायचा. मसाला अजिबात खराब होत नाही. या मालवणी मसाल्यामध्ये केलेलं जेवण, भाज्या किंवा चिकन अप्रतिम होतं. परफेक्ट मालवणी मसाल्याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही करून बघा.
विकतचे बाजारचे मसाले घेण्यापेक्षा हा मसाला खरोखरच सुंदर, स्वस्त आणि मस्त आणि पुरवठ्यालाही चांगला येतो. फक्त एक दिवस वेळ काढावा लागतो आणि हे मार्केट रविवारीही चालू असतं, त्यामुळे आपल्याला अगदी सुट्टीच्या दिवशीही जाऊन मसाला करून घेता येतो. एकदा केला की वर्षभर काळजी नाही. तर तुम्ही असा मसाला एकदा करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा.